नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. काँग्रेसचा आपल्याच पक्षातील नेत्यांना कडक इशारा, ज्यांना पक्ष सोडून जायचं आहे त्यांनी आताच निघून जा. काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी भडकले, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान काँग्रेस हा पक्ष केवळ सत्तेसाठी लढत नाही, तर हा पक्ष एका आदर्श विचारासाठी लढतोय. या राजकीय पक्षात लोक काम करतात, ती पद, सत्ता आणि राजकारण यासाठी करत नाही. मात्र तरीसुद्धा काही लोकांना पद नसलं की ते पक्षातून निघून जातात. त्यामुळे ज्यांना पक्ष सोडून जायचं आहे त्यांनी लवकर जावं. गद्दारांची, बंडखोरांची आणि फुटीर लोकांची आम्हाला गरज नाही, असं म्हणत काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी आपल्याच पक्षातील नेत्यांना फटकारलं आहे. मात्र यामुळे काँग्रेसच्या गोटात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान आगामी लोकसभा निवडणुकीच्या तयारीसाठी प्रदेश काँग्रेसच्या आढावा बैठकीची सुरुवात अमरावतीमध्ये करण्यात आली असून यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलत असताना काँग्रेस पक्षाचे प्रदेश प्रभारी चेन्नीथला यांनी काँग्रेसकडून केवळ निवडणुकीची उमेदवारी आणि पदाची अपेक्षा करणाऱ्यांचे चांगलेच कान टोचले. चेन्नीथला म्हणाले, ज्यांना काही विचारधाराच नसते असे लोक पद प्रतिष्ठा नाही मिळाली की पक्षातून निघून जातात. या जाणाऱ्या लोकांमुळे काँग्रेस पक्षाचे फार काही नुकसान होणार नाही. काँग्रेसचे संघटन मजबूत आणि शक्तिशाली बनवण्यासाठी तसंच आगामी लोकसभा निवडणुकीच्या तयारीसाठी या बैठकांचं आयोजन केलं जात आहे. त्याकरता आम्ही पहिल्यांदा आदिवासी भागात जाऊन बैठका घेणार आहोत. शहरात नेहमीच बैठका होतात, म्हणून यावेळेस आम्ही ग्रामीण भागात जात आहोत आणि याची सुरुवात विदर्भातून होत असल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली आहे. दरम्यान महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाबाबत बऱ्यापैकी निर्णय निश्चिती झाली आहे. महाराष्ट्रातील आगामी लोकसभा निवडणूक महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढवणार आहोत. या संदर्भात आघाडीच्या घटक पक्षांसोबत काँग्रेसची चर्चा झाली. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसात कोणाला किती जागा दिल्या जाणार यावर अंतिम शिक्कामोर्तब होईल. त्यानंतर आम्ही पूर्ण ताकदीने या निवडणुकीला पुढे जाऊ, असं म्हणत रमेश चेन्नीथला यांनी काँग्रेस पक्षाची भूमिका स्पष्ट केली आहे. एवढंच नाही तर ज्यांना कोणाला पक्ष सोडून जायचं असेल त्यांनी तात्काळ जावं, असा पुनरुच्चार देखील यावेळी रमेश चेन्नीथला यांनी केला आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.